नमस्कार, माई किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोरावळा बनवून दाखवणार आहे. चांगलं स्वच्छ धुवून टाकलेले आहे मी. आता मी स्टीमवरती जाळीवरती वाफून घेणार आहे. बघा, अशी जाळी ठेवलेली, अशी जाळीवरती मी वाफून घेतणार आहे यांना. 10-15 मिनटं असं वाफून घ्यायचे आपल्याला. झाकण ठेवून द्यायचं. हे झाकण असं ठेवून द्यायचं आहे, स्टीम करून घ्यायचं आहे. चला, आपले आपले आवळे मस्त वाफून झालेले बघा, असं सुटायला लागलेले, पूर्ण असे वेगळे वेगळे व्हायला लागलेले ते. आता मी यांना काढून घेणार. मी जास्त नाही घेतलेले, पाव किलोच घेतलेले, कारण आमच्या घरी कोणी खात नाही. आता मी हा गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ वितळायला टाकणार आहे, कारण आपला गुळाचा मुरब्बा बनवायचा आहे, मोरावळा बनवायचा आहे गुळाचा. आता गूळ चांगला वितळून घेणार थोडा. आता आपण हे आवळे पण याच्यात टाकून घेणार आहे, कारण दोघं बरोबरच आपण मिक्स करणार आहे, कारण तेव्हा त्याच्यात मिक्स होणार, म्हणजे गुळ त्याच्यात गुळाच्या पाकात ते मिक्स होऊन म्हणजे आतमध्ये शिरणार, आतमध्ये शिरणार ते. चला, आपला मोरावळा तयार झालेला आहे बघा, मस्त झालेला आहे. त्याच्यात मी विलायची पावडर टाकत आहे. असं छान झालेला आहे आपला मोरावळा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं.
चला तर आपला मोरावळा असा तयार झालेला आहे बघा, असं एकदम गुलाबजामुनसारखं झालेलं आहे. तुम्ही पण करून बघायचं. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.